सातपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये चक्क मातीवर थेट डांबर टाकून रस्त्यांची डागडुजी केली जात असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या निकृष्ट कामाची पोलखोल करत सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी ठेकेदाराच्या मनमानी कारभारावर जोरदार टीका केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीनंतर प्रभाग सव्वीस मधील विजयी उमेदवार सत्कार स्वीकारण्यात व्यस्त असतानाच या परिसरातील नागरिकांना रस्त्यांवरील मोठ्या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील म्हाडा कॉलनी, पाटील पार्क, मेदगे मळा, जाधव संकुल या भागात काही दिवसांपूर्वी M N G L gas line व पाण्याच्या पाईपलाईनसाठी डांबरी रस्ते फोडण्यात आले होते. मात्र काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्यांची दुरुस्ती अत्यंत निकृष्ट पद्धतीने केली जात असल्याचं समोर आलं आहे. वीस जानेवारी रोजी पाटील पार्क परिसरात पाहणी करताना चक्क मातीवर थेट डांबर टाकून रस्ता बुजवण्याचा प्रकार संदीप तांबे यांच्या निदर्शनास आला. हाताने टाकलेले डांबर अलगद निघून येत असल्याचं त्यांनी दाखवून दिलं.
हा, हे तुमचं चाललंय का? लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे का? नाही रे.
बंद कर, काम बंद कर.
हा,
मशीन लाव. हा, प्रॉपर करायचं आता.
काम चांगलं करा, तुम्हाला विरोध नाही.
हाताने डांबर.
हे अशा पद्धतीने चालणार नाही का अजिबात.
सदर घटनेची अधिक माहिती संदीप तांबे यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी प्रभाग सव्वीस मध्ये तिच्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून अतिशय निकृष्ट असं दर्जाचं काम, दर्जाहीन काम या ठिकाणी माता मातीवरती डांबर टाकण्याचं काम सुरू आहे. कोणाचंही याकडे लक्ष नाही. प्रशासनाचा कुठलाही अधिकारी नाशिक महापालिकेत या ठिकाणी उपस्थित नाही. कॉन्ट्रॅक्टरचा जबाबदार व्यक्ती या ठिकाणी नाही आहे. त्यांचे सुपरवायझर सांगताय की आमचं जे कॉम्प्रेसर आहे ते बंद पडलेलं आहे, मग आम्ही तोपर्यंत याच अशाच पद्धतीने काम करणार आहे. जेव्हा कॉम्प्रेसर येईल त्यावेळेस बघू. हे सगळे जे नागरिक आहे त्यांचे हे सगळे वैरी या ठिकाणी आता त्यांना याची माहिती विचारल्यावरती या ठिकाणी सगळे निघून चालले. आता त्यांना विचारलंय की तुम्ही हे सगळं असं चुकीचं काम का करताय, तर हे सगळे आता मशिनरी घेऊन पळून चालले या ठिकाणी. यांना कोणाचा वरद असतं याची माहिती घेतली पाहिजे, कारण या ठिकाणी हे पूर्णतः मातीवरती डांबर टाकून सरकारची, जनतेची आणि जनतेच्या कराची फसवणूक केली जात आहे.
यावेळी ठेकेदाराच्या प्रतिनिधीकडे विचारणा केली असता आमच्याकडे सध्या कॉम्प्रेसर मशीन उपलब्ध नाही असं उत्तर देण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे घटनास्थळी संबंधित विभागाचा एकही जबाबदार अधिकारी उपस्थित नव्हता. सार्वजनिक रस्त्यांवर अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम करून नागरिकांच्या कररूपी पैशांचा अपव्यय होत असून नागरिकांच्या जीवाशीही खेळ खेळला जात आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदार व जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. आता या गंभीर प्रकरणावर मनपा प्रशासन कोणती भूमिका घेतं याकडे सातपूरकरांसह संपूर्ण नाशिकचं लक्ष लागलं आहे.
अरे माती माती काढली का? कॉन्ट्रॅक्टरने बांधलं कसं का डांबर टाकलं? कोण आहे सुपरवायझर? कोण आहे तुमचं? ही माती इकडे आण रे, इकडे आण. हे काय हे मातीवर टाका सगळी माती घे खाली. इथे उकर रे, ए उकर ना, ए भाऊ उकर रे, उकर अजून उकर. हा काय आहे? ही कोणची पद्धत आहे तुमची? चोऱ्या मारायचं बंद करा. मी तुम्हाला सकाळी सांगितलं ना, कमीत कमी माती काढून डांबर टाका. अरे ही कोणची पद्धत आहे तुमची? कोण आहे तुम्हाला? कोण बघतंय? हे बघ रे अजून हे. ए भाऊ इकडे आण तू पण. घे रे माती, मातीवर डांबर कसं टाकलेले काढ, काढ सगळं काढ, काढ सगळं काढ.